चाकूचा वार करून जबरी चोरी केल्याची घटना कर्नाळ कंजरभाट वस्तीजवळ मंगळवारी रात्री घडली. या प्रकरणी विजय श्रीपती चव्हाण वय 46 राहणार माने गल्ली कर्नाळ यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून जबरी चोरी करणाऱ्या अज्ञात चौघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाळ कंजरभाट वस्ती परिसरात अनेक वर्षांपासून अवैध हातभट्टी दारू तयार केली जाते. या परिसरात तळीरामांची ये जा मोठ्या प्रमाणात होत असते. मागच्या वर्षी या परिसरात सुनील श्रीरंग तरटे या 65 वर्षाच्या वृद्धाचा दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून डोक्यात दगड घालून विशाल अनिल देसाई या 23 वर्षीय तरुणानं खून केल्याची धक्कादायक घटना उघड झाली होती. असे प्रकार या भागांमध्ये वारंवार घडत असतात. असाच प्रकार मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. फिर्यादी विजय चव्हाण हे MIDC Miraj येथे त्यांच्या गाडीवरून जात असताना त्यांची गाडी कर्नाळ कंजरभाट वस्ती येथे अज्ञात चौघा संशयितांनी धारदार हत्याराचा धाक दाखवून अडवली. गाडी अडवून फिर्यादीकडील 400 रुपये, विवो कंपनीचा mobile, PAN card, Aadhaar card आणि ड्रायव्हिंग लायसन्स असा एकूण 10,400 रुपयांचा मुद्देमाल जबरीनं चोरला. फिर्यादीनं त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादीच्या उजव्या बाजूच्या खांद्यावर धारदार हत्यारानं वार करून फिर्यादीला जखमी करून चौघे पळून गेले. या प्रकरणी फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी चौघा संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे.